ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने आणि प्रमुख उपस्थितीत परमपूज्य बाबाजींच्या मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त दिनांक 1 मार्च 2024ला सायंकाळी 4 ते 9 पर्यंत सायंकाळी 6 ते 7 श्री बाबाजींची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत अनेक मर्दानी खेळांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. महिलांनी मिरवणूक मार्गावर रांगोळ्या साकारल्या होत्या. तसेच सायंकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत प्रवचन, नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने या महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री क्षेत्र ढकांबे दिंडोरी या ठिकाणी हा कार्यक्रम धार्मिक वातावरणात पार पडला. याबाबत अधिक माहिती शांतिगिरी महाराज भक्त परिवार यांनी दिली.
जय बाबाजी. काल आपण कार्यक्रमाला सुरुवात केली होती. काल आपली पूजा झाली. इथं बाबाजीचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज आज आपल्याकडे येणार आहे. सर्व ग्रामस्थ आज मिरवणूक निघाली. एकदम आनंदाने उत्साहाने आपण सर्व नाचलो, आनंद घेतला त्याचा, बालगोपालांनी आनंद घेतला, पाहुणे मंडळी सगळे. त्यानंतर आता बाबाजी येणार आहे, त्यांचे प्रवचन होणार आहे, त्यानंतर संगीताचा कार्यक्रम होणार आहे, प्रसादाचा कार्यक्रम होईल. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. जय बाबाजी.
सर्व ग्रामस्थांनी पंचक्रोशीतील आलेल्या सर्व भाविकांनी
सर्व महिलांनी आनंद घेतला, सडा संमार्जन केलं, रांगोळ्या काढल्या, फुगड्या खेळल्या, त्यात दांडपट्टा, काठी, लाठी काठी, नारळ फोडणे हे सर्व कार्यक्रम झाले.
आपापल्या या ठिकाणी व्यासनावर बसून घेणे, आपापल्या जागेवर बसून घेणे, कोणी गर्दी करू नये.
आपल्या इथे सर्व एकदम आनंदाने कार्यक्रम साजरा झाला. वर्धापन दिन आहे आज आपला बाबाजींच्या मंदिराचा, तो एकदम नीटनेटका आनंदात साजरा होतोय.
प्रत्येकाने आपापले लहान मुलं सांभाळायची.
केशव
पूजामूलं गुरुपाद,
मंत्रमूलं गुरुवाक्य,
मोक्षमूलं गुरुकृपा,
पूजा सत्यम मंत्र सत्यम,
सत्यं देवं निरञ्जनं,
गुरुवाक्य सदा सत्य,
सत्यमेकं परं पदं,
अन्यथा शरणं नास्ति, तस्मात् कारुण्यभावेन
त्वमेव शरणं मम, रक्ष रक्ष महेश्वर.
वक्रतुंड महाकाय,
सूर्यकोटि समप्रभ,
विघ्नं कुरु मे देव
सर्वकार्येषु सर्वदा.
रक्षा
वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे,
समागत्य तिष्ठन्.
पांडुरंगम.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुदेवो महेश्वरा,
गुरु साक्षात परब्रह्म,
तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुर्देवो जनेश्वरा,
गुरु साक्षात परब्रह्म.
विचार करायचा, बाटल्या वाटणारे पाहिजे का बाटल्या सोडवणारे पाहिजे? कोण पाहिजे महिला मंडळ? वाटणाऱ्यांच्याही मागं पळाले. आमचं काय जाणार आहे? तुमचेच नवरे पिऊन येतील आणि तुम्हाला हाता घालून काढतील, आमचं काय जाणार आहे? मग वाटणारे पाहिजे का सोडवणारे पाहिजे? हा, मग बाबा वाटणारे का सोडवणारे?
आ मग कुणाच्या पाठीशी राहिलं पाहिजे? मोठ्यानं सांगा ना. बाबाजींच्या ना. हा, जरा टाळी वाजून अभिनंदन करू. आणि तुम्ही पक्क्या झाल्या ना, हे कुठंच पळती नाही बाकीचे. हा, तुम्ही यांना सांगायचं इतक्या दिवस तुमचं आम्ही ऐकलं, आता तुम्ही आमचं ऐकायचं. आणि म्हणून चांगला विचार घेऊन आम्ही येतोय, प्रामाणिक हेतू आहे. आणि संन्यासाचं काम काय फक्त माळा जपणं, प्रवचन ठोकणं, पाकिटं वरबडणं एवढं नाही राहत. हे लक्षात घ्या. संन्यास देताना संन्यासाला एका हातात माळा दिल्या जाते आणि एका हातात शस्त्र दिल्या जातं आणि स्वतःचं पिंडदान करून संन्यासाला शपथ घ्यावी लागते का जगल तर जनते करता आणि मरल तर देशा करता, हे संन्यासाचं तत्व असतं. म्हणून शांतिगिरी बाबांनी ठरवलंय का राजकारणाच्या शुद्धीकरणाकरता शांतिगिरी बाबांना बलिदान देण्याची जरी वेळ आली तरी बाबा आता पाऊल मागं घेणार नाही. आमचा विचार प्रामाणिक आहे तर चिंता करायचं काम नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती, आता विचार करा, विचार करा, किती दिवस आपण म्हणणार ते चांगल्याचं काम नाही, चांगल्याचं काम नाही, तिथं चांगलेच लोक गेले पाहिजे. म्हणून सगळे ढकंबेकर ठासून सांगायचं, राजकारण करणं नालायकाचं काम नसून ते चांगल्याच माणसाचं काम आहे, हे ठासून सांगायचं. म्हणून ढकंब्याचं लय नाथक होतंय सिन्नर तालुक्यामध्ये, तिकडं लक्ष ठेवायचं जरा सगळ्या ढकंब्यानं. हीच विनंती आज या निमित्तानं इथं करतो. वेळ बराचसा झाला. आज आम्ही गुरुकुल का चालू केले तर शिक्षणाबरोबर काय मिळाले पाहिजे? संस्कार. का फक्त शिक्षणच मिळालं पाहिजे? एखादा कलेक्टर बनला आणि त्यांना आईबाप घराच्या बाहेर काढले, तो जिल्ह्याला काय सांभाळील? खरंय खोटंय? मग शिक्षणाबरोबर काय मिळाले पाहिजे? संस्कार. म्हणून बाबाजींनी काय चालू केलं? गुरुकुल. बरोबर. पण आम्ही तिकडं फुकटात शिक्षण देतो, लोकांना वाटतं ही शाळा अशीच असल, आणि जिथं 50-50 हजार रुपये भरावं लागतं लोकांना वाटतं खूप स्टँडर्ड शाळा आहे. ही मानसिकता बनली लोकांची. आणि बघा तुम्ही, प्रत्येकजण पैसा कमावण्यासाठी मागं पळतोय. मग पैसा पाहिजे तर काय केलं पाहिजे? त्याला धर्मशास्त्र सांगतं, धन चाहिए तो, मोठ्यानं सांगा काय, धन चाहिए तो दान करो. पोरांनो तुमच्या हातात काहीच नाही, मोठ्यांना बोलू द्या, धन चाहिए तो दान करो. धनाची प्राप्ती करायची असेल तर दान करा. धर्म, आता तुम्ही सगळे शेतकरी, शेतामध्ये पहिले एक बाजरीचा दाणा पेरावा लागतो, तेव्हा कणस निर्माण होतं, 2-2.5 हजार दाणे त्या कणसात मिळतात. जमिनीमध्ये सुद्धा एक दाणा पहिला टाकावा लागला तेव्हा तुम्हाला ते मिळालं. तसं सत्कार्यामध्ये दान केलं तरच धनाची प्राप्ती होते, एवढं मात्र आपण प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि म्हणून बाबाजी फक्त बोलत नाही, बाबाजी प्रॅक्टिकल करून घेतात. का करून घेता माहितीये? ते सायन्स साईडला शिकलेले आणि सायन्समध्ये प्रॅक्टिकलला खूप महत्व आहे, त्यामुळं त्यांचा स्वभाव पहिल्यापासून राहिलेला आहे प्रॅक्टिकल करून घेणं. प्रॅक्टिकल मग काय प्रॅक्टिकल? तुम्हाला वह्या वाटल्या बऱ्याच जणांना, जेवढ्या होत्या तेवढ्या वाटल्या, बरोबर. त्या वह्यांमध्ये कोणता मंत्र लिहा? ओम जनार्दनाय नमः, म्हणजे नामस्मरण करून घेताय. आता धन चाहिए तो दान करो, मग धनाची प्राप्ती करायची तर दान करा. पण बाबा काय प्रत्येकाच दान घेते असंही नाही. काही काही लोक बाबाला द्यायला तयार राहत्या तर बाबा त्यांचं घेत नाही, आणि काही लोक देत नाही तर घेतल्याशिवाय निवृत्ती भाऊ राहत नाही. हा बाबांचं काय तत्व आहे माहीत नाही. आता आपण नाशिकला कार्यक्रम केला डिसेंबरमध्ये, जनार्दन स्वामींचं पुण्यस्मरण. 1100 क्विंटल साखरेची बुंदी बनवली. किती कर कारखाना आहे. ते बाबांकडे आले आणि म्हणले, बाबाजी माझ्याकरता काय सेवा आदेश करा. बाबाजी म्हणले, तुमच्या इच्छेनं जे करायचं ते करा. मी जवळ बसलेलो, ते मला म्हणले, काय महाप्रसाद काय बनवणार आहे? म्हणलं बुंदीचा बनवायचं आहे. म्हणले किती पोत्याचं आहे? म्हणलं 1100 पोते साखरेची बुंदी बनवायची. ते म्हणले ठीक आहे, 1100 पोते मी माझ्या वतीनं देऊन टाकतो. आमचे जे 10-5 जण बसेल होते ना, इतक्या टाळ्या वाजवल्या आणि इतके खुश झाले का 1100 पोते एकच माणूस देतोय. आता गणगणच नाही म्हणले, गावातही जाणं नको, लोकायला म्हणणं नको, पावत्या फाडान साखर द्या, एकच माणूस देतोय. आनंद झाला सगळ्यांना. बाबांनी वही घेतली आणि त्यांच्या डायरीमध्ये लिहिलं, तुम्ही 1100 पोते देण्याचा संकल्प केला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आहे, मात्र बाबाला तुमच्या 1100 पोते नकोय, बाबा तुमची फक्त 1.25 किलो साखर घेतील. किती किलो? 1.25 किलो. आणि देणार किती होते? 1100 पोते. मी सगळी बैठक संपली आणि बाबाजीला म्हणलं, बाबाजी काय अडचण आहे 1100 पोते घ्यायला? त्या बिचाऱ्याकडे काय कमी? म्हणलं मोठा श्रीमंत आहे, म्हणलं काय अडचण आहे घ्यायला, घेऊन टाकायचे होते. त्यावेळेस बाबाजींनी दिलेलं उत्तर महत्वाचं होतं. बाबाजी त्यावेळेस बोलले, जो 1100 पोते दान करतोय याचा अर्थ भगवंतानं त्याला काही कमी केलेलं नाही. आणि त्यानं जर 1100 पोते बाबाला दिले तर मजबुरीनं बाबाला त्याला श्रीमंत करावा लागल. पण बाबाला 1100 गरीब भक्तांनी जर एक एक पोतं दिलं तर बाबाला 1100 भक्तांना श्रीमंत करता. आणि एक लाईन मध्ये व्यवस्थित आपण बसायचंय, तिथं खाली बसा, बसा तिथं अगदी निवांतात बसा, सत्संग श्रवण करायचं. आकाशला प्रथम 5 मिनिटं मार्गदर्शन आपल्या सर्वांना आकाश इथं करल.
जनार्दन नावाचा किती
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.